मित्रांनो, SRK CSC Gr आणि Seti या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाच्या नवनवीन GR तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज देखील आपण अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यात सप्टेंबर व ऑगस्टमध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यासंबंधी मित्रांनो, उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी पण निधी या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. 18 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध करून मित्रांनो निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते विभाग आहेत आणि त्या अंतर्गत कोणकोणते जिल्हे आहेत याची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
मित्रांनो, नागपूर विभागामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यासाठी मित्रांनो या ठिकाणी निधी घोषित करण्यात आलेला आहे. आणि यानंतर अमरावती विभागांतर्गत अकोला, अमरावती आणि यवतमाळ हे 3 जिल्हे यात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर पुणे या विभागांतर्गत सातारा, सोलापूर, पुणे, सांगली, नाशिक या विभागांतर्गत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहिल्यानगर यात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि यानंतर कोकण या विभागांतर्गत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या एकंदरीत सर्व विभागासाठी 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपयांचा निधी एकंदरीत घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निधी DBTने शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे.
मित्रांनो, लवकरच भेटूया पुढील अपडेटसह, पुढील माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.